आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
दहा लाख रुपयांची लाच घेताना जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिनांक सोळा रोजी पकडले होते. त्यांना दिनांक सतरा रोजी जालना जिल्हा न्यायालयात उभे केले असता न्यायालयाने एक दिवसांची पोलीस कोठडीही सुनावली होती. या पोलीस कोठडीची मुदत आज दिनांक अठरा रोजी संपली आणि त्यांना पुन्हा न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने जामीन देण्यास नकार दिला आहे. त्यामुळे आयुक्त संतोष खांडेकर यांची दिवाळी जिल्हा कारागृहातच होण्याची शक्यता आहे. जिल्हा न्यायालयाला सध्या दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळे त्यांची सुनावणी अंबड येथील न्यायालयात झाली. दरम्यान अशा प्रकरणाचा समाजावर काय दुष्परिणाम होऊ शकतो याविषयी न्यायालयाने देखील भाष्य केले आहे आणि हे भाष्य काय होते या संदर्भात माहिती देत आहेत तक्रारदारांचे वकील अनिरुद्ध घुले. सोबत आहेत ॲडव्होकेट सुदाम गाढे आणि ॲडव्होकेट सलमान खान.
गुन्हा क्रमांक चारशे चाळीस दोन हजार पंचवीस कदीम jalna police station, prevention of corruption ॲक्टच्या section सात अंतर्गत दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये जालना मनपा आयुक्त तथा प्रशासक श्रीयुत खांडेकर साहेब यांचा आज वाढीव पी सी आरसह पोलिसांनी अंबड न्यायालयात सादर केलं असता त्यांना न्यायालयीन कोठडीमध्ये त्यांची रवानगी केली. न्यायालयीन कोठडीत रवानगी होता क्षणीच त्यांनी नियमित जामीन अर्ज हा प्रस्तुत न्यायालयात दाखल केला आणि माननीय न्यायालयाने सगळ्या घटनांवर विचार विनिमय करून आणि त्याचं डिटेल विश्लेषण करून त्यांचा नियमित जामीन अर्ज हा फेटाळून लावलेला आहे. आणि विशेषतः मला सांगायला आनंद होईल की त्यांनी माननीय कोर्टाने माननीय जज साहेब श्री गायधनी साहेब यांनी त्यांच्या आदेशामध्ये फार सुंदर असा उल्लेख असा केलेला आहे की भ्रष्टाचारी अधिकारी हे भ्रष्टाचार करून कायद्यांच्या पळवाटांचा आधार घेत आम्ही परत समाजात मुक्त संचार करू असे स्वप्न घेऊन वागतात, त्याला कुठेतरी चाप लागायला हवा आणि इतक्या उच्च दर्जाच्या अधिकाऱ्यांनी अशा प्रकारचा भ्रष्टाचार अपेक्षित नाही तरी देखील केला असून त्यामुळे त्यांना जामीन दिल्यास याचे समाजावर होणारे परिणाम यांचं सुंदर असं विश्लेषण करून त्यांचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे. कोर्टामध्ये विषय असा आहे की दिवाळीच्या सुट्या न्यायालयाला काल शेवटचा वर्किंग डे होता, आजपासनं सुट्या लागलेल्या असल्यामुळे jalna आणि अंबड असा अख्ख्या jalna जिल्ह्याचा भार हा अंबड येथील श्री गायधनी साहेब यांच्याकडे अठरा ते एकवीसपर्यंत सोपवण्यात आलेला आहे आणि बावीस ते सव्वीसपर्यंत परत अंबड आणि jalna अशा दोन्ही कोर्टांचा रिमांडचा कार्यभार हा jalna कोर्टामध्ये राहणार आहे. त्या कारणाने आज अठरा तारीख असल्यामुळे आजची जी सुनवाई आहे ही अंबड कोर्टात झाली. मी तक्रारदार श्रीकांत घुले पाटील यांच्या बाजूने तिथे बाजू मांडली.
तर माझी जास्तीत जास्त नागरिकांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की jalna A C बीने जे हे फार मोठं यश संपादित केलेलं आहे, अजून या प्रकारचे जे भ्रष्टाचारी अधिकारी असतील, jalna A C बीची जी टीम आहे ती अत्यंत विश्वासार्ह आहे आणि त्यांच्याकडे आपण या संदर्भातल्या भ्रष्टाचाराच्या जास्तीत जास्त तक्रारी करून आपण सगळ्यांनी मिळून या दिवाळीच्या अनुषंगाने jalna शहर हे भ्रष्टाचारमुक्त करण्याचा संकल्प घेऊया, एवढं मी आव्हान आपल्यातर्फे करेन.
दरम्यान आता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला संतोष खांडेकर यांच्या बेहिशेबी मालमत्ता शोधण्यासाठी वेळ मिळाला आहे आणि अशा मालमत्ता जर निष्पन्न झाल्या तर संतोष खांडेकरच्या गुन्ह्यामध्ये आणखी कलम वाढू शकते आणि संतोष खांडेकर यांच्या अडचणीमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.